नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. बाप्पा आपल्या घरी विराजमान झालेले, लगबग चालू झालेली आहे. ती बाप्पाच्या 10 दिवसामध्ये नैवेद्याच्या थाळीमध्ये काय काय बनवायचं, आपण हा प्रश्न प्रत्येकाचा सोडवलेला आहे. 10 दिवसाच्या 10 नैवेद्याची थाळी ही सिरीज आपण इथे चालू केलेली आहे आणि आज आपली नैवेद्याची तिसऱ्या थाळीमध्ये खास करून गूळ घालून गुळाचा शिरा कसा बनवायचा ही रेसिपी आपली इंटरेस्टिंग असणार आहे, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करू. सगळ्यात पहिलं आपण इथे शेवग्याची आमटी बनवून घेणार आहे. शेवगा व्यवस्थित बारीक फोडींमध्ये कट करून पाण्यामध्ये घालून ठेवलेला आहे. आता मसाला बनवून घेणार आहे. आता इथे मला तुम्हाला सांगायचं आहे, 10 दिवसाच्या आपल्या थाळीमध्ये कांदा लसणाचा वापर नसणार आहे, पूर्ण सात्विक असणार आहे. मसाला काढून घेतलेला आहे, खोबरं घेतलेलं आहे, धने जिरे बडीशेप खसखस पांढरे तीळ फुटाणा डाळ घेतलेली आहे, खडा मसाला घेतलेला आहे, टोमॅटो आलं घेतलेलं आहे, हिरव्या मिरच्या 2-3 घेतलेल्या आहे, कढीपत्ता घेतलेला आहे आणि कोथिंबीरच्या पाठीमागचे देठ घेतलेले आहे. हा मसाला आपण शेवग्याच्या आमटीसाठी इथे बनवतोय. सगळ्यात पहिले आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे आणि खोबरं भाजल्याच्या नंतर बाकीचा जो आपण खडा मसाला घेतलेला आहे तो यामध्ये घालायचा आणि तो सुद्धा आपल्याला हलकासा असा गवळा गवळा रंग येईपर्यंत तो आपल्याला इथे भाजून घ्यायचा. तर इथे झाला आपला मसाला भाजून तयार झालेला आहे. एका भांड्यामध्ये आपण मसाला काढून घेणार आहे. मसाला काढून घेतला की आपल्याला त्याच कढईमध्ये टोमॅटो, आलं, हिरव्या मिरच्या, कोथिंबीरचे देठ आणि कढीपत्ता आणि थोडंसं मीठ घालायचं आहे. थोडंसं तेल घालून आपल्याला हा मसालासुद्धा चांगला इथे शिजवून घ्यायचा. तर हा झाला आपला ओला मसाला, तो शिजवून घेतलेला आहे. त्यानंतर मसाला गार झाला की मिक्सरला बारीक आपल्याला वाटून घ्यायचा. आता तुम्हाला इथे जितका बारीक वाटता येईल तितका मऊसूद असा बारीक आपल्याला हा मसाला वाटून घ्यायचा आहे. सगळ्यात पहिला कोरडा मसाला वाटा, त्यामुळे काय होतं बाकीचे जे आपण खडे मसाले घेतलेले, खोबरं घेतलेले ते पटकन बारीक होतं आणि डायरेक्ट जर तुम्ही सगळा मसाला एकत्र वाटला तर शक्यतो खोबरं वाटलं जात नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे खसखस अजिबात वाटली जात नाही. जर तुम्ही पाणी घालून खसखस वाटण्याचा प्रयत्न केला तर खसखस वाटत नाही, त्यामुळे कोरडी असतानाच आपल्याला तिला वाटून घ्यायची आहे. नंतर ओला मसाला घालायचा आहे, अंदाजानुसार आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे आणि बारीक पेस्ट ग्रेव्हीसारखं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर मसाला वाटून तयार झालेला आहे. ज्या कढईमध्ये मसाला परतून घेतला त्याच कढईमध्ये 2 पळ्या तेल घालायचं आहे. जिरी मोहरी घालून लाल तिखट सगळ्यात पहिलं मी तेलात घातलेलं आहे, त्यामुळे काय होतं आपल्या आमटीला कलर चांगला येणार आहे.
आणि नंतरनं केलेलं वाटण घालायचं आहे. बाकीचे मसाले आपल्याला यामध्ये घालायचे, पण कोणते घालायचे, ज्या मसाल्यांमध्ये कांदा लसणाचा वापर केलेला नाही असे मसाले आपल्याला अगदी 2-3 मसाले यामध्ये तुम्ही घालू शकता. हळद घाला, हिंग घाला, धने पावडर घाला, जो घरगुती मसाला बनवला असेल तुम्ही खडे मसाले एकत्र तो यामध्ये घाला. लसूणाचा वापर नसलेला गरम मसाला बाजारात भेटतो तो सुद्धा घाला किंवा घरी बनवलेला असेल तर तो घाला. चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्या. शेवग्याच्या शेंगा त्यामध्ये घाला, मीठ घाला आणि तेल सुटेपर्यंत चांगलं शिजून घेतलं की त्यामध्ये अंदाजानुसार तुम्ही यामध्ये पाणी घाला. पाणी घातल्याच्या नंतर यामध्ये तुम्हाला जर कोथिंबीर शिजवतानाच घालायची असेल तर तुम्ही घालू शकता किंवा नंतरनं जेव्हा शिजवल्याच्या नंतरनं तुम्हाला घालता येईल तेव्हा तुम्ही ते घालू शकता. एक खळखळून उकळी येऊन द्यायची. त्यानंतरनं आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आणि 10 मिनटं वाफेवरती भाजी चांगली शिजवून घ्यायची. तर 10-15 मिनटानंतरनं तुम्ही इथे बघू शकताय आमटीला कलर जो आहे ना तो खूप छान आलेला आहे. शेवगा व्यवस्थित शिजला गेलेला आहे. आता बारीक चिरलेली कोथिंबीर वरून घालून घ्यायची. तर ही झाली आपली शेवग्याची आमटी बनवून तयार झालेली. आता शेवग्याची आमटी बनवून आपली झाली तरी आपल्याला एक सुकी भाजी बनवायची असते, जी भाजी चपातीबरोबर खाल्ली जाते. तर इथे वांग, बटाटा आणि मटारची भाजी आपण इथे बनवून घेतोय. सगळ्यात पहिलं याच्या छोट्या छोट्या वांग्याच्या बटाट्याच्या फोडी करून घ्यायच्या. त्यानंतर आपल्याला तेलामध्ये हे फ्राय करून घ्यायचे. आता आपण बटाटा आणि वांगं आपण पाण्यामध्ये अजिबात शिजवणार नाही, तर तेलामध्येच फ्राय करून घेतलं की ते शिजले जातात. तर इथे बटाटा अगदी मऊसूत होईपर्यंत मी इथे फ्राय करून घेतलेला आहे. त्यानंतरनं वांगीसुद्धा आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायची. आता लक्षात ठेवा, जेवढं फ्राय करायला बटाट्याला वेळ लागतो अगदी तेवढासा वेळ वांग्याला लागत नाही. वांगी पटकनी फ्राय करून होतात कारण ती पटकनी शिजले जातात. तर वांगी आपली इथे फ्राय करून तयार झालेली आहे. त्यानंतरनं आपण डायरेक्ट भाजी बनवायला घेणार आहे. तर इथे आपण कांद्याचा वापर करत नाही आहे, त्यामुळे आपण इथे टोमॅटोचा वापर करतो. तुमच्याकडे टोमॅटो जास्त असेल तर टोमॅटोची ग्रेव्ही तुम्ही इथे करू शकता किंवा तेलामध्ये टोमॅटो चांगला शिजून घेऊ शकता. पळीभर तेल घालायचं आहे, जिरी मोहरी घालून इथे मी 2 मोठे टोमॅटो चिरून घेतलेले ते मी यामध्ये घातलेले. तेलामध्ये थोडेसे ते चांगले शिजवून घेतलेले. नंतर जे मसाले आपल्याकडे कांदा लसूणचा वापर न केलेले मसाले यामध्ये घालायचे, मीठ घालायचे, कोथिंबीर घालायचे, शक्य वाटलं तर यामध्ये थोडंसं पाणी घालायचे, व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि 5-6 मिनटं आपल्याला याला वाफेवरती चांगलं शिजवून घ्यायचं. त्यामुळे काय होतं, टोमॅटो चांगला शिजला की तेलामध्ये गळला जातो आणि एक ग्रेव्ही तयार होते. तर इथे तुम्ही बघू शकता छान ग्रेव्ही तयार झालेली आहे. मटर घालून घ्यायचं आहे. त्यानंतर ना आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. परत एकदा हलवून घ्या तुम्ही आणि झाकण ठेवून अगदी 5 मिनटं मटर आपल्याला इथे शिजवून घ्यायचं. एकदा मटर शिजले की त्यामध्ये आपल्याला वांगे आणि बटाटा घालून घ्यायचा आहे, व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आणि परत एकदा आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे, अगदी थोडंसं घालायचं आहे जेणेकरून ते लपथपीत वाटलं पाहिजे तसं. आणि 5 मिनटं झाकण ठेवून वाफ देऊन घ्यायची. म्हणजे काय होतं, वांगे आणि बटाट्याच्या ज्या फोडी आहे त्या मसाल्यामध्ये चांगल्या मुरल्या जातात. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी घरभर एकदम सुगंध सुटलेला आहे आणि भाजी बघून तर प्रत्येकाच्या तोंडाला पाणी सुटेल. आता भाजी बनवून तयार झालेली आहे, पण आपण नैवेद्याची थाळी बनवतोय. नैवेद्याच्या थाळीमध्ये एकतरी गोडाचा पदार्थ हा असतोच. आपण इथे गुळातला शिरा बनवतोय. तूप घालून घेतलेले 2 चमचे, एक वाटी बारीक रवा चाळून घेतलेला आहे, ड्रायफ्रूट घेतलेले आहे, ते भाजून घ्यायचं. ज्या वाटीने आपण रवा घेतलेला आहे त्याच वाटीने आपल्याला गूळ किसलेला एक वाटी घ्यायचा आहे आणि त्यामध्ये 2 किंवा 2.5 वाट्या एवढं पाणी घालून आपल्याला गूळ आणि पाणी इथे गॅसवरती उकळायला ठेवायचं आहे. रवा आपला चांगला भाजून घेतला की त्यामध्ये मी थोडंसं डेसिकेटेड पावडर म्हणजे खोबरं घालून घेतलेलं आहे. तुम्ही ओलंसुद्धा खोबरं घालू शकता. त्यानंतर ना गुळाचं पाणी जे आहे ते आपल्याला यामध्ये घालायचं आहे, पण पाणी सगळं एकदम नका घालू, थोडं थोडं करून घाला, कारण गुळाचं पाणी आणि गूळ वितळल्यामुळे सुद्धा पाणी तयार होते. म्हणून जितकं पाणी लागेल त्या अंदाजानुसार तुम्ही थोडं थोडं पाणी घालून व्यवस्थित शिरा हलवून घ्यायचा आणि एक वाफ देऊन घ्यायची. गुळाचा शिरा जरासा कलर वेगळा दिसतो, अगदी गुळासारखाच दिसतो. त्यामुळे तुम्ही इथे म्हणशाल की असा काय काळपट शिरा दिसतो, पण गुळाचा शिरा ॲक्च्युली गुळाचा कलरसारखाच असतो. नंतर ना एक चमचा परत एकदा तूप घालून घेतलेलं आहे. तर इथे झाला आपला हा गुळाचा शिरा बनवून तयार झालेला आहे. एकदम छान लागतो चवीला आणि हेल्दीसुद्धा आहे. तर इथे गुळाचा शिरा बनवून घेतलेला आहे. त्यानंतर आपण इथे घेणार आहे चपाती बनवून. सगळ्यात पहिलं चपातीचं पीठ मी मळून ठेवते, कारण बाकीची तयारी होईपर्यंत पीठ चांगलं भिजलं जातं आणि नंतर आपण इथे चपात्या लाटून घेऊन डायरेक्ट भाजायला घेतलेले. आता चपात्या कशा बनवायच्या तर नेहमी आपण बनवतो अगदी तशाच इथे मी चपात्या बनवून घेतलेल्या. तर ही झाल्या आपल्या चपात्याही गरमागरम बनवून तयार झालेल्या आहे. साधासा भात मी ते तांदूळ धुवून कुकरला अगदी 3-4 शिट्ट्या घेऊन भात इथे शिजून घेतलेला आहे. त्यामुळे इथे मी भात शिजवण्याचा किंवा भात बनवण्याचा व्हिडिओ अजिबात बनवलेला नाही आहे, नाहीतर म्हणशान भाताचा व्हिडिओ दाखवलाच नाही, भात कुठून आला. तर इथे सगळ्यात पहिलं भात ठेवून घ्यायचा, नंतर ना गोडाचा पदार्थ ठेवून घ्यायचा आहे. वरण मी इथे नेहमीप्रमाणेच आपलं बनवून घेतलेले आहे, जे प्रत्येक रेसिपीमध्ये मी दाखवलेले त्या पद्धतीने मी इथे फक्त लसणाचे फोडणी न देताच मी इथे वरण बनवून घेतलेले आहे. त्यानंतर ना इथे शेवग्याची आमटी बनवून घेतलेली आहे. छान अशी वांग्या बटाट्याची चमचमीत भाजी आपली इथे बनवून तयार झालेली आहे. आणि गौरी गणपतीला आपला फराळ तर बनवण्याची चालूच आहे. तर इथे चकल्या ठेवून घेतलेल्या आहे.